सुदाम अहिरे तुमचं एकलव्य मराठी मोटिवेशन चॅनलवरती तुमचं हार्दिक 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 अभिनंदन. मित्रांनो, माणसाला यश का मिळत नाही, कोणतंही काम आपल्याला का मिळत नाही? मित्रांनो, तुम्हाला एक अतिशय अंतःकरणातून मी गोष्ट सांगणार आहे, कारण की आतापर्यंत माझा हे स्वतःचा अनुभव आहे. कारण की ह्या गोष्टीला आपला मुलांपर्यंत आणि बऱ्याचशा ठिकाणी आपला पाठवता आहे. जर आपल्याला जर खरंच जर यश मिळायचं असेल, कोणत्या कामात काय यश मिळायचं नाही, तुम्हाला अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका आणि डायरेक्ट बघू नका, भावूक म्हणजे लावून लावून बघू नका. कारण की जर मला आयुष्यामध्ये सर्व काही असून सुद्धा यश का मिळाले, माझा स्वतःचा अनुभव आहे, बऱ्याचशा गोष्टी दुसऱ्याचा आहे, सायंटिस्टचा अनुभव आहे बऱ्याच ठिकाणी. आपण काय करतो असं मित्रांनो, सतत कायम म्हणजे एका कामावरती आपण वारंवार 5 ते 6 महिने 60 दिवस तुम्ही एक लक्ष करून पहा, एक काम आपल्याकडे निवडायचं आहे. आपण का नाही करू शकत हा काम? तर आपण आपला असा विचार करत असताना मित्रांनो, आपण एका कामावर आपलं ठाम राहत नाही. आपण एका कामावर ठाम राहत नसल्यामुळे आपलं ते काम आपल्याला भेटत नाही. एक ठिकाणी एक काम केलं, एक शेतकरी असलो, कोणताही काम असतो, तुम्ही XYZ कोणतंही काम असो, परंतु एका ठिकाणी तुम्हाला 6 महिने ते काम करा. प्रत्येक ठिकाणी तर तुम्ही एकच काम डोक्यामध्ये घेतल्यानंतर तेव्हाच तुम्हाला कोणत्या कामामध्ये यश येईल. म्हणजे शेती असो, शिक्षण असो किंवा मग कंपनीमध्ये काम करणं असो, कोणतं म्हणजे XYZ सर्व कामामध्ये जर आपण वारंवार जर एक जर 60 दिवस जर आपण एका कामाला जर केलं ना मित्रांनो, निश्चितच आपल्याला यश मिळत असतं. आतापर्यंत माझा स्वतःचा अनुभव आहे, माझ्याकडे टॅलेंट असून सुद्धा, भरपूर काही असून सुद्धा माझ्यामध्ये माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी. लग्न केलं, लग्न केल्यानंतर मी कधीच मला असं म्हटलं मला बायको कायमस्वरूपी माझ्याजवळ आल्या पाहिजे. मी कधी बी असा विचार करायचो बाहेर चाल, सध्याला माझ्याजवळ सुद्धा बायको, स्वतःची पत्नी सुद्धा माझ्याजवळ नाही. दुसरं लग्न केलं पण डोक्यात वेगळं, म्हणजे भटकणारं हे मन आपल्याला अशा ठिकाणी नेऊन टाकत असतं. कारण सर्वात मोठा शत्रू तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की सर्वात मोठा जर शत्रू जर असेल ना मित्रांनो, तो आपला मेंदू आहे. तो भटकतानाचं काम करत असतो, ते डिस्ट्रॅक्शन आपलं पळवण्याचं काम करत असतो. ज्याला जर खरं जर आवरणं शिकलो ना मित्रांनो, तर आपल्याला नक्कीच तुम्हाला सांगतो डिस्ट्रॅक्शन काऊन जात असतं, कारण की आपल्याला जर एखाद्या गोष्टीवर तुम्हाला डिस्ट्रॅक्शन पडतं, तुम्हाला सांगतो एक काम वारंवार जर केलं आपलं एक प्रकारचे वेगळं काम होत असतं, आपलं ते भेटतं म्हणजे भेटतंच, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तुम्हाला सांगतो मी स्टीव्ह जॉब आहे, स्टीव्ह जॉबनं 17 कंपन्या केल्या पडतात. एक स्टीव्ह जॉबचा एकदम चांगल्या प्रकारचं आपलं उदाहरण आहे. ते उदाहरण म्हणजे तुम्हाला सांगतो, एक 17 कंपन्या केल्या पडतो, एकच कंपनी त्याने काम केलं आणि त्याच्यामध्ये चांगला प्रॉडक्ट आपण तयार केला आणि चांगला प्रॉडक्ट करून ती एकच काम अतिशय महत्वाचं आहे. का तुम्हाला सुद्धा तुम्हाला एखादा वेळेस अनुभव असेल, आपण भटकणार म्हणून हा तुम्हाला सांगतो मी शब्द वारंवार एका गोष्टीवर टिकवणं, सातत्य करणं, कारण की फोडून लेकिन छोडेंगे नाही असं काम ज्या व्यक्तीने केलं. एक मी शेतकरी होता, त्याने रागाच्या भरामध्ये त्याच्या पत्नीला दवाखान्यामध्ये गेल्यानंतर सांगतो, दवाखान्यामध्ये त्याचं आई त्याच्या पत्नीचं दुखत होतं, दुखत असताना जाताना चांगला रस्ता नव्हता त्या गावातून जायलासाठी. तर त्या माणसानं रात्रंदिवस करून एवढं मोठं डोंगर स्वतः फक्त हातोडीनं आणि छेनं आणि तिकडून फोडून काढला आणि एवढा मोठा रस्ता केला. ही पॉवर आहे एकच कामा करण्यामध्ये, एकच काम. कारण की एका वेळेस आपण दोन कामं नाही करू शकत मित्रांनो. आपण एकच काम एकच वारंवार करायचे. जर आपण जर वर्ष दोन वर्ष एकच काम फक्त मला भेटणार आहे त्याच्यावर विश्वास सुद्धा पाहिजे आपल्याला. ते जे आपण काम करणार आहेत ना त्याच्यावर आपला विश्वास सुद्धा पाहिजे. आपण विश्वास करूनच तेच काम वारंवार करत राहायचं आहे. आतापर्यंत मी बऱ्याचशा गोष्टी आपण भटकणार मन असतो. अरे मला एखाद्याला असं वाटतं माणसाला, अरे यार आपल्याला हे बी येतो, अरे याच्यामध्ये आपण करू शकतो, इथून गेलो दुसरं काम नाही यार मला हे बी करायचंय. याच्यामध्ये भटकता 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 आपण काय करत असतो, अशा वेगळ्या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्या आपलं जे भेटणार आहे ते करणार आहे. तुम्हाला सांगतो मी 2-3 विहिरीचे खड्डे असते, एका माणसानं वाचतो 90%. म्हणजे तुम्हाला सांगतो मी जर फक्त एक पुरुष गड्ड केलं आणि इथं पाणी लागलं नाही त्याने सोडलं, दुसरी विहीर केली, दुसरी विहीर केल्यानंतर ते बी समजा 100 एक फूट त्याने एक पुरुषवर गड्ड केलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्याला पाणी लागलं नाही. पण एका माणसानं एकच विहीर किती 6 ते 7 पुरुष केली, त्याची विहीर सक्सेस झाली, त्याची जमीन बागायती झाली. सांगायचं तात्पर्य मित्रांनो, फक्त एक गड्ड्यासाठी मेहनत केवढी, मेहनत सारखीच लागली. त्याने 5 खड्डे करले आणि 5 पुरुष विहीर केली, म्हणजे मेहनत सारखीच लागते. पण तुम्हाला सांगतो वारंवार ज्यावेळेस आपण वारंवार तेच काम करत असतो ना, तर माझ्याकडून सुद्धा न कळत न बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. आज मला त्या गोष्टीचा पस्ताव येतो, जर यार मी खरंच, कारण की हा असे जर विचार जर मला त्यावेळेस जर आले असते निश्चित असा काहीतरी माहिती जर माझ्याकडे आतापर्यंत असते, मी पुस्तकातून वाचलेलं आहे, जर तर आज मी कुठेतरी सक्सेस असतो आणि चांगल्या ठिकाणी मोठ्या लेवलवर मी असतो, स्वतः क्लासरूम असतो, एकच विचारांना कुठेतरी मोठा माणूस असतो, माझ्याकडे पैसा असता, गाडी असते, बंगला असतो, सर्व काही असतं. परंतु हीच हा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त हा विचार सर्वांपर्यंत गेला पाहिजे म्हणून तळतळून तुम्हाला एक विनंती आहे का हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे मुलं असतील, बाळा असतील, सर्व काही असतील, त्यांना सुद्धा हे विचार सांगा, एकच काम निवडा, एकच. कारण की एक काम तर काम करता वेळेस दोन काम आपण करू शकत नाही, दोन काम आपण करायचेच नाही. कारण की माणसाला वाटतं ऐकलं असं ना या काम करता करता पण आपलं निश्चितच हे कामावरती फक्त तेच काम धरा, त्यालाच फोडा आणि त्यालाच जोडा. कारण की जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तेच काम करत नाही. कारण की हे राहणं अतिशय, कारण की तुम्हाला सांगतो हे भटकणारा एकच कामावर लक्ष द्या. कारण की आपण भटकणाऱ्या मना आपल्याला अतिशय मोठं लक्षण होत असतं, हे करू का ते करू, ते करू का ते करू, ते करू का ते करू, असं आपल्याला कधीच करायचं नाही मित्रांनो. जर आपल्याला जर खरंच जर काहीतरी करायचं एकच काम निश्चित करा आणि त्या निश्चयाला करा. स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे, स्वप्न बघा, पहिले ठराव मला हे बनायचं. स्वामी विवेकानंदांचं उदाहरण आहे आणि ते उदाहरण मी कदाचित पहिले सुद्धा ऐकलेलं आहे आणि ते सुद्धा वाचून सुद्धा मी स्वतः उपयोग केलेला आहे. माझ्याकडनं अशाच काही गलत्या झालेल्या आहे मित्रांनो, तर आता खरंच मी मोठा असतो. स्वामी विवेकानंद म्हणतात की एक एक विचार करा, त्याच्या हृदयात जा, त्याच्या अंतःकरणात स्वप्नात सर्व भरून टाका त्याला. म्हणजे उठता पडता झोपता प्रत्येक ठिकाणी तेच स्वप्न तुमच्या हृदयामध्ये नाही अंतःकरणामध्ये रक्ताच्या थेंबाथेंबापर्यंत ते विचार मांडा, तेच विचार डोक्यामध्ये अनुकरण करा आणि त्याचा वापर करा. झालेला असे आहे बा, मी होणारच आहे, विश्वास करा. असे विवेकानंदांनी सांगितलं, तुम्हाला यश 100% म्हणते भेटते. आपला रस्ता करायचा आहे आणि रस्त्यावर करताना आपला किती बी कोणत्याही गोष्टी असो, काही काटे असो, आपला मनाला एका ठिकाणी कंट्रोल एका ठिकाणी आणायचं आहे. कंट्रोल कसं आणता येईल याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, रस्ता बनायचा आहे, रस्त्यावरती आपला रस्ता बनायचा आहे, त्या रस्त्याने जायचं. जोपर्यंत समोर एक पिपळाचं झाड आहे तिथे आपलं ध्येय आहे, तिथपर्यंत जायचं आणि तिथपर्यंत आपला कोणी थांबणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय असेच मोठे होत असतात, तर मी सुद्धा तुमच्या स्वप्नांना असंच सपोर्ट करत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.